नमस्ते मित्रमंडळ, welcome to MiNi Kokan. तर आज आम्ही सोलर पॅनलच्या बोरिंगच्या कामानिमित्त शिराळा तालुक्यातील चांदोली धरणाजवळील Mandur या गावामध्ये. सुरुवातीला पावसानं खूप मस्त असं स्वागत केलं. बऱ्याच दिवसातून आल्यामुळे चांदोलीच्या जंगलात आम्ही हरवूनच गेलो. जंगलात पण एवढे रस्ते होते की नेमकी वाट कुठली हे आम्हाला सुद्धा समजत नव्हतं. जंगलामध्ये सुद्धा खूप जुनी घरं, लॉजसारखी बंद पडलेली अशी खूप भयानक रेस्ट हाऊस होते. त्यामुळे इथे कधी आलात तर माहितीचा माणूस घेऊनच जावा. या जंगलात तुम्हाला नक्कीच वेगवेगळ्या प्रकारचे झाडे बघायला मिळतील. रस्ता पण बऱ्यापैकी ठीक होता. गाडीचा ग्राउंड डिस्टन्स थोडा जास्त असणारीच गाडी घेऊन या, जेणेकरून गाडीचा काही प्रॉब्लेम झालाच तर जवळपास तुम्हाला मेकॅनिक गॅरेजवाला कोणता मिळणार नाही. ह्या भागात येणार असाल किंवा जंगलात फिरणार असाल तर सगळ्या गोष्टींची प्रॉपर तयारी करून या. काही ठिकाणी असे मोठे खड्डे आहेत, त्यामुळे कार टाईप गाड्यांची थोडी काळजी घ्यावी लागते.
जाऊन दे, आमच्या मागणं या. येईल तसं आम्ही जसं येतो तसं या. नाही, आम्ही इकडे जाणार आहे ना. हे असे रिस्क है, रिस्क है, रिस्क है.
अशा कठीण काळातच कठीण गाड्यांची किंमत नक्कीच कळते.
हळू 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 हळू.
रस्ता कसलाही असू दे, गाडीनं मात्र आपल्याला धोका कधीच दिला नाही. इकडे आड आणि तिकडे विहीर असे करत आमची गाडीची कसरत चाललेली. हा जिल्ह्यातील मोठा कॅनॉल, आर्टिफिशियल आणि Natural अशा दोन पद्धतीने बनवलेला हा मोठा कॅनॉल आहे. इथे एक छोटीशी वस्ती आहे आणि त्यांच्यासाठी हा छोटासा ब्रिज बनवला आहे. ह्याच वस्तीवरती आपल्याला सोलर पॅनल रिपेअर करून द्यायचा आहे.
आहे अशी आमची गँग. गँग पॉसिबल. बारिश बारिश चालू आहे जोरात. तर MiNi Kokan मध्ये सर्वांचं स्वागत, सरचे स्वागत. आणि आज आहे काम, बघूया काय बघून घ्या. जोरदार पाऊस पडायला लागलाय आणि बरोबर बाहेर आले आणि चला गाडीत परत आणि वाजा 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 वाजा.
त्याच्या आधी पाऊस.
कोट घातलाय त्यांनी, बाहेर वाजा. असं करा या बादशाह रे बादशाह. अण्णांच्या माग एक मेंढर लागलेला आहे, त्यांना काय वाट जाऊन देत नाही. आणि त्याला रिस्क है, रिस्क है.
रिस्क
राम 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 राम. आणि हे रिस्कवर चालणं मुश्किल आहे. रिस्क है, रिस्क है, रिस्क. हो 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 हो. आणि हे एवढं मोठं कसरत आपल्याला करावं लागलेलं आहे. आणि इकडे अशी ही वाट कोकणात फिरायला आला असेल तर ह्या गोष्टीचा तुम्हाला अनुभव येणारच. तर चला छोट मोठं जरा आणि हे असे बाहुबली.
असा भात केलेला आहे आणि हा भात अशी ओपी ओपी ते पाऊस निवारी आहे.
ऊन जास्त नसताना सुद्धा सोलर पॅनल त्यांना आपण चालू करून देतोय. तुम्ही सुद्धा नक्कीच बघा, ह्याच सोलर पॅनलचा यूज करून बोरवेलमधून पाणी काढून देतोय.
आणि असं सोलर पॅनल आणि आहे वीज
एवढा पाऊस आहे पण प्यायच्या पाण्याची खूप टंचाई आहे आणि त्यात एवढ्या पावसात सुद्धा सोलर पॅनल चालतोय.
त्यांच्या इकडे बघा मामा, हा बडेकर साहेबांना दाखवलेला आहे. आणि हे सगळे सिस्टीम ऑन आहे. इकडं हिरवा कंदील वगैरे सगळं सिस्टीम चालू झालेलं आहे. आणि इकडं हो हो पडतंय का काय. आणि इकडे हिरवा पंप ऑन आहे, सिस्टीम रेडी आहे. आणि हे सोलार चार्जिंग नाही त्यामुळे बल्ब कमी जास्त कमी जास्त होतं.
चार्जिंग नाही त्यामुळे पावसात
हे असं पावसाचं वातावरण आहे, असं जबरदस्त पावसामध्ये जबरदस्त काम झालेलं आहे. त्यामुळं सर्वांचं
चिकट टेप दे मला.
मनपूर्वक अभिनंदन. आणि चिकट टेप आहे माझ्या खिशात.
जाताना असं उंचावरून गाव बघण्याची एक मजाच वेगळी होती. एकदम शांतता आणि फक्त पक्ष्यांचा आवाज. नशिबाने कुठल्या वाघाचा आवाज आला नाही. काम पूर्ण व्यवस्थित झाल्यामुळे पूर्ण टीमला आमच्या जेवणाची सोय होती. असे खूप सारे ठिकाण आहेत, ते तुम्हाला नक्कीच आवडतील. लवकरच भेटू. धन्यवाद.